महाराष्ट्रातील लातूरकडे जात असलेल्या हाफिज मोहम्मद इम्रान या प्रवाशावर त्याच्या धार्मिक ओळखीमुळे सुमारे 20 जणांनी कथितरित्या हल्ला केला. घटनेचा तपशील सांगणारा त्याचा एक व्हिडिओ 11 फेब्रुवारी रोजी सोशल मीडियावर समोर आला आहे. इम्रान यांनी अधिकाऱ्यांना सांगितले की, मला जबरदस्तीने उचलून मारहाण करण्यात आली. त्यांनी सांगितले की दाढी आणि टोपी घातलेली पाहून त्यांना लक्ष्य करण्यात आले आणि मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्यांच्या मित्रावरही हल्ला करण्यात आला. वृत्तानुसार हा हल्ला मनमाड काकीनाडा शिर्डी एक्सप्रेसमध्ये हैदराबादच्या हाफिजपेट स्थानकावर गाडी थांबलेली असताना झाला. इम्रान यांच्या मते संबंधित गट आधीपासूनच भांडणात गुंतलेला होता. मारहाण होत असलेल्या व्यक्तीबाबत विचारण्यासाठी ते त्यांच्या जवळ गेले. मात्र त्यानंतर परिस्थिती अधिकच बिघडली आणि सुमारे 20 जणांच्या गटाने त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी सांगितले की ते हल्लेखोरांची ओळख पटवू शकतात, ज्यामुळे तपासात मदत होऊ शकते.